झाडाचा शेंडा मारायला रिझल्ट बघा तुम्ही कसं आहे. आपण या झाडाचा शेंडा मारलेला आहे आणि याला बघा तुम्ही शेंड्यापर्यंत याला दोड्या आपल्या पाकलेल्या आहेत. हे पार शेंड्यापर्यंत बघा याच्या दोड्या साऱ्या पाकलेल्या आहेत आणि लाल बी पडलेल्या आहेत. आता याला ऊन पडलं की या फुटायला सुरुवात आहे. झाडं पण बघा किती मस्त एकदम याने दोड्याने भरलेलं आहे. म्हणजे शेंडा मारल्यामुळं अन्नद्रव्य जे वरती जायचं आहे ते वरती जायचं थांबत असतं आणि सारं पात्यामध्ये पात्याची गळ बघा याच्यात तर प्रमाणात आहे. आणि असं काही नाही का एकाच ठिकाणी आहे. इकडं बघा तुम्ही या सारे शेंडे मारलेत आपण हे सरकीची गाड्या, तर सारीकडं असंच आहे वातावरण. म्हणजेच पातीची गळ आहे आणि दोड्याचं प्रमाण जे आहे ते दोड्याचं प्रमाण बी भरपूर आहे. आणि सध्या बघा आता 2-3 मागच्या लगातार एक 15 दिवस झालेले त्या पावसाला, तर त्या पावसामध्ये आपलं याचं दोड्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला बघा शेंडा मारलेला असल्यामुळं त्याला म्हणावं असं एवढं पात्याची गळ आणि दोड्याची बी एवढी सळ झालेली नाही आहे.